कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निसर्गाने भरभरून नटलेले पोफळी गाव. कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या वीज निर्मिती केंद्रामुळे गावाला फार मोठी प्रसिद्धी लाभली आहे. गावात विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदानं नांदत आहेत. हजरत पीर सिकंदर अली शहा पीर बाबा अकुसखा बाबा यांची दर्गा हे मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थळ. माघी पौर्णिमेला येथे भरणारा उर्स हिंदू मुस्लिम एकात्मतेचं प्रतीक मानला जातो. अकुसखा बाबांच्या कृपेनं हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्र येऊन अनेक वर्षे हा उर्स साजरा करीत आहेत. दोन्ही समाजाने एकत्र नांदावे ही यामागची भावना गेली अनेक वर्ष ती टिकून आहे.
आजचा क्षण आनंदाचा आहे. आमच्या या कोकणात आणि पर्यायाने आमच्या शिरगाव, कुंभारी, पोफळी या तीन गावामध्ये अकुसखान बाबाचा जो उरूस होतो त्याला एक वेगळी आगळी परंपरा आहे. म्हणून या उरसाला लोक जी भाविक येतात, जसं महाकाल देवीच्या यात्रेला भाविक येतात तशाच पद्धतीने या उरसाला लोक लांबून लांबून आपले नवस फेडण्यासाठी येतात आणि एक नवस आज बोलल्यानंतर पुढच्या टायमाला नवस फेडायसाठीच ते या ठिकाणी येतात. अशी या अकुसखान बाबाच्या या दर्ग्याची एक ख्याती आहे आणि लोकांचा एक दाढ विश्वास आहे. हिंदू मुस्लिम समाजाचं एक ऐक्याचं एक प्रतीक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं आणि इथं आम्ही सर्व मंडळी गुण्या गोविंदाने एकोप्याने हे सर्व कार्यक्रम आनंदाने आम्ही पार पडत असतो. कोणताही अनुचित प्रकार न घडता सर्व लोक ह्या भागातील, या तीन गावातील, या तालुक्यातील, जिल्ह्यातील लांबून लांबून लोक येतात आणि ह्या उरसाला प्रचंड अशी गर्दी होते आणि आता या उरसाला खरोखर सुरुवात झालेली आहे. आनंदाचा क्षण आहे.
ही परंपरा आज नाही, 1830 पासून एक छोटासा हुरूस भरत होता. पण हा कोकणातला अकुसखान बाबा एक उर्फ सिकंदर अली शाह हे नाम प्रसिद्ध आहे. आणि आम्ही हे तीन गाव शिरगाव, पोफळी, कुंभार्ली हे हिंदू हो, मुसलमान हो, बौद्ध हो, शीख हो, ख्रिश्चन हो, सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकामेकांनी आनंद गोविंदाने चालतो. काही आमचे महाकालीचा मंदिरीचा छबिना निघतो, त्या छबिन्यामध्ये सर्व मुस्लिम बंधू असतात, आमचे काय भाई भाई लोक असतात. आम्ही खांद्याला खांदा लावून ह्या उत्सवाला, महाकालीच्या यात्राला किंवा बाबाच्या उत्सवाला खांद्याला खांदा लावून इथं आम्ही सर्वजण एका आईचे लेकरे म्हणून आम्ही वागतो. हा उर्स हा आम्ही आनंदाने आणि गोविंदाने आम्ही साजरा करतो. बरेच बरे मुंबई हो, कोल्हापूर हो, चिपळूण हो, हे भाविक बरेच लोक जास्तीत जास्ती म्हणून हिंदू धर्म जास्त येतो, आमचे पण लोक येतात आणि हा उरूस पार पडतो.